Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गजानन चौधरी तालुका प्रमुख आणि विनायक गुल्हाने शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली जनसुरक्षा कायद्याचा निषेध, कायदा रद्द करण्याची मागणी. जनविरोधी आणि लोकशाही हक्कांवर गदा आणणाऱ्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज मूर्तिजापूर शहर आणि तालुक्यात जोरदार आंदोलन केलं. तालुक्यातील शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत सरकारच्या या कायद्याचा तीव्र निषेध केला. यावेळी तालुका प्रमुख गजानन चौधरी यांनी या कायद्याचे दुष्परिणाम स्पष्ट करत तो तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी केली. सरकारने हा कायदा मागं न घेतल्यास संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत तिवारी, शहर प्रमुख विनायक गुल्हाने यांच्यासह शहर आणि तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कायद्यामुळे सामान्य जनतेचे अधिकार हिरावले जातील आणि लोकशाही मूल्यांना धोका निर्माण होईल, असे मत यावेळी गजानन चौधरी यांनी व्यक्त केले. या आंदोलनातून सरकारने तातडीने जनतेची मागणी लक्षात घेऊन हा कायदा मागे घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
दहा सप्टेंबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने व तालुका प्रमुख म्हणून मी गजानन पाटील चौधरी, मूर्तिजापूर, जनसुरक्षा जो कायदा या सरकारने लागू केला या निषेधार्थ आम्ही आज निषेध करत आहे व सर्व वासियांना कळविण्यात येते की आज हा जाहीरपणे पूर्ण राज्यव्यापी हे प्रत्येक ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात जन जन आक्रोशन जे आहे, जन आक्रोशन म्हटल्यापेक्षा राज्यव्यापी राज्यव्यापी जे आज जे आंदोलन ठेवलेलं आहे, वरून जे आम्हाला पक्षाचा आदेश आला आहे त्या हिशोबाने आणि त्या अनुषंगाने आज निषेध करत आहे. तर हा कायदा या सरकारने रद्द करावा एवढीच आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमचे शहराचे शहर प्रमुख विनायक भाऊ बोलतील.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आजच्या हे राज्यव्यापी आंदोलन जनविरोधी, घटनाविरोधी सुरक्षा कायदा रद्द करा या मागणी या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन उद्धवजी पक्षप्रमुख यांच्या आदेशानुसार हे पूर्ण महाराष्ट्रावर, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवत आहे. हा का हा कायदा रद्द करायचा. शासनाने या तालुक्यामध्ये आठ ते दहा शेतकऱ्यांनी, तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ढगफुटी ढगफुटी झाली, अनेक शेती खरडून गेली. ते सर्व बाजूला सारून ते सर्वे केला नाही, त्याचा मोबदला शेतकऱ्याला काही नाही. आणि हे काय हे कायद्याची अंमलबजावणी करून आले म्हणून आम्ही कळकळीची विनंती अशी करतो शासनाला का हे जे कायदे आहे, हा हा कायदा राज्यव्यापी कायदा आपण रद्द करावा अशी आमची शासनाला विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.